डोळ्यात या जपायचे रे आता, लपायचे हे आता.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल HARSHAD CREATIONवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो काय व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशनवरती बनवलेला आहे आणि व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओला प्रत्येकानं लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या HARSHAD CREATION YouTube चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्यायचे, कारण की मित्रांनो मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुम्हाला त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येऊन जाईल. तर मित्रांनो चला लगेच जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो मी जे आहे ते आपल्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. तर जी काही तुम्हाला बीट मार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट आहे ह्याचे दोन्हीच्या लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जातील. तिथून तुम्ही ह्या दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट करून घेऊ शकताय. आता दोन्ही प्रोजेक्ट इम्पोर्ट केल्याच्यानंतर जो काय आपला बीट मार्क प्रोजेक्ट आहे तो तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो बीट मार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे काहीसा इंटरफेस बघायला भेटून जाईल. तर मित्रांनो आजचा जो काही व्हिडिओ आहे, आजच्या व्हिडिओमध्ये जरा ग्रुप जास्तच आहेत आणि व्हिडिओ एकदम सिम्पल आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि कुठेही स्किप न करता बघायचा आहे, तर लवकरच तुम्हाला व्हिडिओ समजून जाईल. तर मित्रांनो आता सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ आहे ग्रुपचा दिलेला आहे, तर व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला इथं खाली प्लसवरती टच करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचं. इथून जे काय मटेरियलचं फोल्डर वगैरे असेल ते तुम्हाला तुमचं जे काय मटेरियलचं फोल्डर आहे ते तुम्ही ओपन करून घ्यायचं आहे. तर मी जे आहे ते मटेरियलचं फोल्डर ओपन करून घेतलेलं आहे. आता मटेरियलचं फोल्डर ओपन केल्याच्या नंतर मी तुम्हाला एक मटेरियलमध्ये एक बॅकग्राऊंडचा इमेज दिलेला आहे, तो बघू शकता. अशा प्रकारे बॅकग्राऊंड इमेज दिलेला आहे. तर हा जो इमेज आहे तुम्ही ॲड करायचा आहे, वरील 3 डॉटवरती जाऊन ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. तर हा जो इमेज अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. ॲड झाल्याच्या नंतर इथंपर्यंत म्हणजे बघू शकताय 17.5 सेकंदापर्यंत यायचं आहे. ह्या बीटवरती आल्याच्या नंतर आपला जो काही इमेज आहे त्यावरती टच करायचं आहे. तोपर्यंत ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे ह्या ऑप्शननी वाढून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता आपला जो व्हिडिओ आहे म्हणजे आपला जो बॅकग्राऊंडचा इमेज आहे ते प्रॉपर इथपर्यंत अशा प्रकारे वाढून जाईल. वाढल्याच्या नंतर ह्या इमेजच्या साईडला लॉंग प्रेस करायचं आहे आणि ह्याला पूर्णपणे बॅकग्राऊंडला घेऊन यायचं आहे. आता बघू शकताय पूर्णपणे आपलं जो काही सॉन्ग आहे त्या सॉन्गच्यावरती अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपला जो इमेज अशा प्रकारे दिसून जाईल. नंतर तुम्हाला इमेजवरती टच करून इथं ब्लेंडिंग आणि ऑपोसिटीमध्ये यायचं आहे आणि ह्याची जी ऑपोसिटी आहे ह्याची ऑपोसिटी तुम्हाला 30 ते 40 अशा प्रकारे ठेवून घ्यायची. मी 40वरती ठेवतो, तुम्ही जसं तुमचा इमेज असेल तसं तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवून घ्यायची. तर मित्रांनो अशा प्रकारे हा जो बॅकग्राऊंड आहे अशा प्रकारे तुम्हाला दिसून येणार आहे. नंतर तुम्हाला आता जे काय ग्रुप दिले ते ग्रुप तुम्हाला एडिट करून घ्यायचे आहेत आणि ग्रुपमध्ये तुमचे जे काय स्वतःचे इमेजेस असतील ते तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो आता तुम्हाला काय करायचं बघा, आता सुरुवातीला यायचं जो काय पहिल्या नंबरचा म्हणजे आता हा जो काय ग्रुप आहे मित्रांनो मोठे ही जी काही खालचा जो काय ग्रुप आहे हा ग्रुप तुम्हाला एडिट करायचा नाही, ह्याला काहीही करायचं नाही आहे. तर हे इथून वरचे जे काही सर्व ग्रुप आहेत हे सर्व ग्रुप तुम्हाला एडिट करून घ्यायचे आहेत 17.5 सेकंदाच्या अलीकडे इथंपर्यंत. तर मित्रांनो आता बघू शकताय, तर आपण ह्याला पहिला ग्रुप मानून घेऊया. ओके, तर मित्रांनो हा जो का पहिला ग्रुप आहे त्यावरती टच करायचं आहे. खाली एडिट ग्रुपमध्ये येऊन जायचं आहे. इथं आल्याच्या नंतर सुरुवातीला यायचं प्लसवरती टच करून मीडियामध्ये जायचं आहे. जो कुठलाही तुमचा इमेज असेल तो तुम्ही एक वेळेस इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. इमेज सिलेक्ट केल्याच्या नंतर ह्याची जी लेंथ आहे इथं शेवटकडे जाऊन ह्याची शेवटपर्यंत लेंथ वाढवून घ्यायची आहे. वाढवल्याच्या नंतर ह्याला लॉंग प्रेस करून ह्याला बॅकग्राऊंडला घेऊन यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपला जो इमेज आहे ह्या म्हणजे हे जो काही रेक्टँगल आहे ह्या रेक्टँगलमध्ये सेट होऊन जाईल. नंतर इमेजवरती टच करायचं आहे, इथं मूव अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे. हे 3 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन ह्याची जी साईज आहे ह्याची साईज तुम्हाला ह्या रेक्टँगलमध्ये प्रॉपर अशी सेट करून घ्यायची आहे. तर बघू शकता म्हणजे प्रॉपर जसं तुमचा इमेज आहे तसं तुम्ही ह्याच्यामध्ये सेट करायचं आहे. आणि वरच्या ऑप्शनने तुम्हाला मूव अँड ट्रान्सफरमध्ये येऊन जसा इमेज आहे तसं तुम्ही प्रॉपर असा सेट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला जो इमेज आहे प्रॉपर सेट झालेला आहे. नंतर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. तर बघू शकता पहिल्या नंबरचा जो ग्रुप आहे तो प्रॉपर आपला एडिट होऊन जाईल. नंतर तुम्हाला जो काही 2 नंबरचा ग्रुप आहे त्यावरती यायचं, एडिट ग्रुपमध्ये यायचं, सुरुवातीला येऊन प्लसवरती टच करायचे, मीडियामध्ये यायचं आहे. कुठलाही एक इमेज ॲड करायचा, शेवटपर्यंत लेंथ वाढून घ्यायची आहे. नंतर डबल ह्याला लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे. इमेजवरती टच करून मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनने साईज कमी करून घ्यायची आहे आणि प्रॉपर इमेज सेट करून घ्यायचा आहे. बॅक यायचं आहे. बघू शकता दोन्ही पण ग्रुप आपले क्रिएट होऊन जातील. तर मित्रांनो 2 नंबरचा आपण ग्रुप एडिट केलेला आहे. 2 नंबरचा ग्रुप एडिट केल्याच्या नंतर आपण जो काय पहिल्या नंबरचा जो काय ग्रुप एडिट केला होता तर बघू शकता ह्याची लेंथ इथंपर्यंत होती, म्हणजे ह्याची लेंथ आपली 1 बीट जास्त होती, तर ह्याची लेंथ आपली कमी झालेली आहे. तर अशा प्रकारे लेंथ कमी झाली तर जो का पहिल्या नंबरचा ग्रुप आहे ह्याची लेंथ तुम्हाला समोरच्या बीटपर्यंत म्हणजे 1 बीट सोडून समोरच्या बीटपर्यंत जास्त वाढून घ्यायची. तर ह्या ऑप्शन ह्याची बीट डायरेक्ट ऑप्शन वाढून घ्यायची. तर बघू शकता आपले जे ग्रुप आहे म्हणजे अशा प्रकारे दिसून जाईल. जर कुठल्या ग्रुपची लेंथ कमी झाली तर अशा प्रकारे तुम्ही वाढवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ह्याची जर लेंथ कमी झाली तर तुम्ही अशा प्रकारे वाढवून घेऊ शकताय. नंतर मित्रांनो 3 नंबरच्या ग्रुपवरती यायचं, एडिट ग्रुपमध्ये यायचं, सुरुवातीला येऊन प्लसवरती टच करून मीडियामध्ये जायचं आहे. कुठलाही एक इमेज ॲड करायचा, शेवटपर्यंत लेंथ वाढून घ्यायची आहे. ह्याला बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे, मूव अँड ट्रान्सफरमध्ये येऊन जसा हवा तसा इमेज तुम्ही प्रॉपर असा सेट करून घ्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो सर्व ग्रुप तुम्ही अशा प्रकारे एडिट करून घ्यायचे आहेत. तर मी इथं तुम्हाला 3 ग्रुप एडिट करून दाखवलेत. आता समोरचे हे जे काय 4-5 ग्रुप आहेत ते सर्व ग्रुप तुम्ही एडिट करून घ्यायचे आहेत. मी इथं एडिट करणार नाही खूपच, कारण की आपला जो काय व्हिडिओ आहे खूपच मोठा होत चाललेला आहे. तर तुम्ही इथं हे मी 3 ग्रुप एडिट केलेले आहेत, तर समोरचे ग्रुप तुम्ही स्वतः एडिट करून घ्यायचे आहेत. आणखीन एक ग्रुप तुम्हाला वाटलं तर एडिट करून दाखवतो. तर 4 नंबरच्या ग्रुपवरती एडिट ग्रुपमध्ये यायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये आल्याच्या नंतर प्लसवरती टच करून मीडियामध्ये जायचं आहे. कुठलाही एक इमेज सिलेक्ट करायचा आहे, समोरच्या शेवटपर्यंत ह्याची लेंथ वाढून घ्यायची आहे. नंतर बॅकग्राऊंडला हा इमेज घेऊन यायचा आहे. इमेजवरती टच करून मूव अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शन ही साईज कमी करून घ्यायची आहे आणि इमेजला प्रॉपर सेट करून घ्यायचं आहे. तर सिम्पल आहे सर्वांनी असं सेम अशा प्रकारे तुम्ही ही इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपण थोडा मोठा करूया.
ओके, तर अशा प्रकारे आपले इमेजेस आहेत हे चारही ग्रुप जे आहे आपण क्रिएट करून घेतलेले आहेत. जर फक्त फक्त जो काय पहिल्या नंबरचा ग्रुप आहे हा पहिल्या नंबरचा ग्रुपची लेंथ कमी जर झाली तर तुम्ही बरोबर अशी 4.6 सेकंदापर्यंत प्रॉपर अशी वाढवून घ्यायची. तर एवढा प्रॉब्लेम तुम्ही लक्ष ठेवून सॉल्व करायचा आहे. तर मित्रांनो आपले चारही ग्रुप आपण एडिट करून घेतलेले आहेत. तर समोरचे जे काय सर्व जे काय ग्रुप असतील हे सर्व ग्रुप तुम्ही सेम अशा प्रकारे एडिट करून घ्यायचे आहेत. आता सर्व ग्रुप तुम्ही एडिट केल्याच्या नंतर तुम्हाला हे बरोबर बघू शकता 17.5 सेकंदाच्या बीटवरती इथं आल्याच्या नंतर प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे, कुठलाही एक इमेज सिलेक्ट करून घ्यायचा आहे. समोरच्या बीटवरती यायचा, जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे कट करायचा आहे, वरील 3 डॉटवरती जाऊन ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. तर बघू शकता आपलं जो इमेज प्रॉपर असा सेट होऊन जाईल. तर इथून पुढे सर्व इमेजेस तुम्हाला अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहेत. तर प्लसवरती टच करून मीडियामध्ये जायचे, कुठलाही एक इमेज सिलेक्ट करायचा आहे, समोरच्या बीटवरती याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून वरील 3 डॉटवरती जायचे आणि ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घ्यायचे. तर मी फास्टमध्ये इमेजेस ॲड करून घेतो. तर बघा प्लसवरती टच करून मीडियामध्ये जायचं आहे, एक इमेज ॲड करायचा आहे, समोरच्या बीटवरती एक्स्ट्रा पार्ट कट, वरील 3 डॉटवरती जाऊन फिल कॉम्पोजिशन एरिया. तर मित्रांनो आपण शेवटपर्यंत अशा प्रकारे इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत. इमेजेस ॲड केल्याच्या नंतर डबल तुम्हाला 17.5 सेकंदाच्या बीटवरती यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर प्लसवरती टच करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये आल्याच्या नंतर मी एक तुम्हाला मटेरियलमध्ये बघू शकताय, मटेरियलमध्ये जाण्या अगोदर एक मित्रांनो शेप इथे 1 नंबरवरती यायचं आहे. शेपमध्ये आल्याच्या नंतर इथून तुम्ही एक शेप ॲड करायचा, म्हणजे हा जो काय सर्कलचा शेप आहे हा तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर आता ह्याला अशा प्रकारे बघू शकताय स्क्रीनवरती जसं तुम्हाला दिसतंय अशा प्रकारे तुम्ही हे सर्कल अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे केल्याच्या नंतर खाली इफेक्टमध्ये यायचं आहे, ॲड इफेक्टवरती टच करायचं आहे आणि वरी तुम्हाला बघू शकताय घशन ब्लर GA. तर बघू शकताय GA केल्याच्या नंतर तुमच्यासमोर घशन ब्लर अशा प्रकारे इफेक्ट येऊन जाईल. हा इफेक्ट तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. नंतर स्टँडर्ड सेटिंगला टच करायचं आहे. आता हा जो इफेक्ट ॲड होऊन जाईल. नंतर ह्याची जी लेंथ आहे म्हणजे ह्याची जी लेंथ आहे ह्याची तुम्हाला बघू शकताय 365 अशा प्रकारे ह्याची लेंथ वाढून घ्यायची आहे. नंतर तुम्हाला बॅक यायचं आहे, कलर अँड फील्डमध्ये यायचं आहे. ह्याचा जो कलर आहे ब्लॅक करून घ्यायचा आहे. ब्लॅक केल्याच्या नंतर इथं बॅक यायचं, मूव अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे आणि ह्याला अशा प्रकारे इथं खाली सेट करायचं आहे. बघू शकताय अशा प्रकारे सेट करायच्या नंतर बॅक यायचं, ह्याची लेंथ शेवटपर्यंत वाढून घ्यायची. तर अशा प्रकारे हे शॅडो क्रिएट होऊन जाईल. नंतर तुम्हाला डबल 17.5 सेकंदावरती यायचे, प्लसवरती टच करून मीडियामध्ये जायचं आहे. मी एक तुम्हाला इमोजी PNG दिलेला आहे इमोजीचा, तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची पण लेंथ शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे. मूव अँड ट्रान्सफरमध्ये यायचं, ह्याला बॅग असं जसं आपण शॅडो ॲड केला शॅडोवरती अशा प्रकारे सेट करून घ्यायचे. तर बघू शकताय हे अशा प्रकारे दिसून जाईल. नंतर तुम्हाला डबल 17.5 सेकंदावरती यायचे, प्लसवरती टच करून मीडियामध्ये जायचं आहे. आता मीडियामध्ये आल्याच्या नंतर मी एक तुम्हाला 4 सेकंदाचा ओव्हरली व्हिडिओ दिलेला आहे, तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा. बघू शकता अशा प्रकारे ओव्हरली व्हिडिओ आहे. हा ओव्हरलीवरती टच करायचा आहे, इथं मूव अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे. 2 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन ह्याला -90मध्ये रोटेट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे रोटेट करायचं आहे. बॅक यायचं आहे, इथं व्हॅल्यूममध्ये जाऊन ह्याचा जो काय व्हॅल्यूम आहे 0 करायचा आहे. 0 केल्याच्या नंतर समोरच्या बीटवरती यायचं आहे.
समोरच्या बीटवरती आल्याच्यानंतर इथे हे काय टाईमलाईनचं ऑप्शन आहे, ह्या टाईमलाईनमध्ये जायचं आहे आणि ह्याला ह्या ऑप्शननी कमी करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे दिसून जाईल. नंतर बॅक यायचं आहे, वरी 3 डॉटवरती जायचं आहे. आता 3 डॉटला आल्याच्यानंतर इथं फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. तर हे फुल स्क्रीनमध्ये होऊन जाईल. नंतर तुम्हाला ब्लेंडिंग अँड ऑपॉसिटीमध्ये यायचं आहे. ब्लेंडिंग अँड ऑपॉसिटीमध्ये आल्याच्यानंतर लाईटनवरती जाऊन एकदम शेवटचा जो काय लायनर डॉच अशा प्रकारे इफेक्ट आहे हा ॲड करून घ्यायचा आहे. तर हे अशा प्रकारे हे तुम्हाला दिसून जाईल. नंतर तुम्हाला ही जी काय लेअर आहे म्हणजे ओव्हरली व्हिडिओची लेअर आहे त्यावरती टच करायचं आहे. इथं लेयर्सच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. इथं लेयर्समध्ये आल्याच्यानंतर इथं बघू शकता इथं तुम्हाला कॉपी लेअरचं ऑप्शन बघायला भेटून जाईल. कॉपी लेअरवरती टच करायचं आहे. लेअर कॉपी केल्याच्यानंतर आता समोरच्या बीटवरती येऊन इथं लेअरमध्ये जाऊन डबल इथं पेस्ट लेअर करून घ्यायची आहे. समोरच्या बीटवरती जायचं आहे. लेअर आपल्या जो काय ओव्हरली व्हिडिओ त्यावरती टच करून इथं टाईमलाईनच्या ऑप्शनमध्ये जाऊन ह्याचं जी काय टाईमलाईन आहे कमी करून घ्यायची, ह्या ऑप्शनने कमी करून घ्यायची आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला लगेच समोरच्या बीटवरती येऊन पेस्ट लेअर, त्याच्या समोरच्या बीटवरती यायचं आहे, टाईमलाईनमध्ये जाऊन पार्ट कमी करून घ्यायचा आहे, पेस्ट करून घ्यायची आहे आणि एक्स्ट्रा पार्ट कमी करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ आहे तुम्हाला दिसून येईल. तर तुमचा लोगो वगैरे असेल लोगो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. तर मी इथं लोगो ॲड करणार. नंतर मित्रांनो आता आपले जे काही इमेजेस आहेत इमेजेसला फक्त तुम्हाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर तुम्हाला एक वेळेस इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर जो काय आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर अशा प्रकारे दोन इफेक्ट दिलेले आहेत. त्यातला पहिल्या नंबरचा इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये यायचं आहे, 3 डॉटवरती जाऊन इथं कॉपी ऑल इफेक्ट करून घ्यायचं आहे. बॅक यायचं आहे, व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्याच्यानंतर जो का पहिला इमेज आहे म्हणजे बघू शकता 17.5 सेकंदापासला पहिला जो काही इमेज आहे त्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. मधला एक इमेज सोडून त्याच्या समोरच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे दोन इमेजला एका एक इमेजला आपल्याला दोन इफेक्ट पेस्ट करायचे आहेत. नंतर बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. 2 नंबरच्या इमेजवरती जाऊन इफेक्टमध्ये यायचं आहे, 3 डॉटवरती जाऊन इथं कॉपी ऑल इफेक्ट करून घ्यायचं आहे. बॅक यायचं आहे, व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्याच्यानंतर जे काही दोन इमेजेस राहिलेले आहेत म्हणजे 18.23 सेकंदाच्या इमेजवरती जाऊन इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. नंतर शेवटचा जो काही इमेज आहे त्या शेवटच्या इमेजला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपले जे काही इफेक्ट आहेत प्रॉपर असे सर्व ह्याचे पेस्ट करून झालेले आहेत. तर आपला जो काही व्हिडिओ बनवून रेडी झालेलाच आहे. सिम्पली वर शेअरवरती टच करायचं आहे. व्हिडिओ रेझोल्युशन 1080p ठेवायची आहे, खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.